अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून एका महत्त्वाच्या विषयावर आज बोलायचे म्हणून आलो आहे. विषय आहे एक नाजूक आणि गंभीर, तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण जिल्हा किंवा राज्याच्या दृष्टीने हा महत्त्वाचा विषय मला वाटतो. प्रामुख्यानं हा विषय युवक वर्गाला धरून किंवा युवक वर्गाविषयी आहे. युवकांच्या पाल्यांना अगदी याबाबत दक्षता घेणे किंवा युवकांनीही दक्षता घेण्यासारखा हा विषय आहे. मी कोणताही व्यक्तीचे किंवा अन्य संस्थेचे नाव न घेता हा विषय आपल्यासमोर मांडत आहे. एका तरुण युवकावर गुदरलेला हा प्रसंग आहे. अशा प्रकारचा प्रसंग कित्येक तरुणांच्यावर किंवा सर्वसामान्य मध्यमवर्गीय किंवा मध्यमवयीन जे लोक आहेत अशांच्यावर गुजरला असेल. याबाबत दक्षता असावी म्हणून हा विषय मांडत आहे. आमच्या स्थानिक ठिकाणीच गावातील राहणाऱ्या एका युवकावर गुजरलेला हा प्रसंग आपल्यासमोर मांडत आहे. व्यक्तीचं, त्या युवकाचं नाव मी घेऊ इच्छित नाही. जिथे प्रसंग घडला त्याही ठिकाणचं मी नाव घेऊ इच्छित नाही. विषय असा की संबंधित युवक एका आर्थिक देवघेव करणाऱ्या संस्थेमध्ये कार्यरत आहे, नोकरीला कार्यरत आहे. त्याच्या सांगण्यानुसार त्या संस्थेमध्ये अचानक एक दिवस काही, हा प्रसंग साधारणतः या महिन्याभरातला आहे. त्या संस्थेमध्ये अचानक काही लोक आले. साधारणतः हे लोक आपण एका आरोग्य तपासणीच्या करिता आलेलो आहोत आणि संस्थेच्या कर्मचाऱ्यांची आम्ही आरोग्य तपासणी करणार असे सांगून त्या संस्थेतील एका रूममध्ये ज्यावर प्रसंग गुदरला त्या तरुणाला त्याने आत बोलवले आणि त्याची शारीरिक तपासणी करण्याची आहे असं सांगून त्याची तपासणी करत असताना त्याला विवस्त्र होण्यास भाग पाडले आणि यावेळी त्या तरुण कर्मचाऱ्याला काही माहिती नसताना त्याचा व्हिडिओ शूट केला. या दरम्यान जे ते लोक होते त्यांच्यासोबत एक तरुणीसुद्धा होती असे तो युवक सांगतो. त्या ठिकाणी तपासणीचा बहाणा करून तेथून ते निघून गेल्यानंतर काही दिवसानंतर त्या तरुणाला फोन येऊ लागले आणि त्याला तेथून ब्लॅकमेल करण्यास सुरुवात झाली. त्या तरुणाकडे 40,000, 50,000, 60,000 रुपयांची वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे संपर्काच्या माध्यमातून त्याला फोन करून त्याला भीती घालण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्या तरुण कर्मचाऱ्याने कसेबसे कुणाकडून तरी माझ्याकडे ही माहिती पोहोचवली आणि आपल्याला मदत करण्यासाठी विनंती केली. मी त्याला धीर दिला. प्रथम त्याला सांगितले की तू म्हणजे निरोप दिला मी की तू प्रथम पोलीस स्टेशनला जा आणि त्या ठिकाणी तुझी तक्रार दाखल कर. आता तक्रार दाखल कर म्हणजे तक्रारदाराचे नाव येणार, पुन्हा जिथं काम करतो ते सर्वच तिथे येणार, या भीतीपोटी या तरुणाने जाण्याचे टाळले. मात्र तो 2-3 दिवस अस्वस्थ असल्याचे जाणवले. वैयक्तिक तो माझ्याकडे आले नाही, पण त्याने दुसऱ्या एका मित्राकडून मला ती माहिती दिली. मी त्याला धीर देण्याचा प्रयत्न केला. मी त्याला सांगितले, तू घाबरू नको, तू जेवढा घाबरशील तेवढं तुला ते अधिकच घाबरून सोडतील. त्यामुळे तू पहिला एक काम कर, जी सर्व तुझ्याकडे मोबाईलवर जी माध्यमे आहेत वेगवेगळी, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, इतर अन्य जे काही माध्यम आहेत ती सर्व ब्लॉक करून टाक किंवा बंद करून टाक. आणि अननोन नंबर म्हणजे अनोळखी नंबरवरून जर कॉल आला, फोन आला तर तो अजिबात उचलू नको, अशी त्याला मी माझ्या पद्धतीनं माहिती दिली. अर्थात त्याला ते पटले असावे. त्यानंतर त्याप्रकारे कुठल्याही प्रकारे कदाचित त्याला फोन आलेले नसतील आणि त्यामुळे तो रोज आपल्या कामावर जात आहे. त्याच्या मनातील भीती जी आहे ती दूर झाली आहे. सांगण्याचे तात्पर्य एक आहे की ही माहिती माझ्यासमोर आल्यानंतर आणखी मला वाटतं 6 महिन्यामागे अशीच एक घटना कानावर येत होती. एका विवाहितामधील पुरुष जो होता त्या पुरुषाला देखील अशा प्रकारे मोबाईलवरून ब्लॅकमेलिंगचे प्रकार सुरू झाल्याचे सांगण्यात येत होते. मित्रांनो, सांगण्याचा एकच उद्देश आहे की सर्वांनी सावधानता बाळगणे गरजेचे आहे. अशा माध्यमातून वेगवेगळे कारणे सांगून असे भामटे किंवा फसवे लोक पुढे आपल्याला फसवू शकतात. काही वेळा आपण पोलीस आहेत अशी देखील बतावणी करून भीती घालून फसवू शकतात किंवा फसवण्याचा प्रकार होऊ शकतो. असा प्रकार अनेक वेळा जागोजागी कुठे कुठे घडल्याचं कानावर येत आहे. याला पुष्टी देता येत नाही, मात्र ज्या घटना घडल्या त्या आपल्या नावाची चर्चा होईल म्हणूनसाठी समोर येऊन कोणी सहसा सांगण्याचं धाडस करत नाही किंवा पोलीस स्टेशनला जात नाही. एकंदरीत सांगण्याचा हेतू आहे की सर्वांनीच याबाबत दक्षता घेणे आवश्यक आहे. तरुण वर्ग असो किंवा मध्यम वयीन असो, सर्वांनीच मोबाईलवर ज्या मैत्रीच्या स्वरूपामध्ये कोणी आपल्याला विनंती करत असेल, रिक्वेस्ट करत असेल तर लगेच आपण मोहपाशात जाळ्यात अडकू नये, सावधानता बाळगणे आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीतून मी हे त्या उदाहरण दाखल त्या युवकाची व्यथा सांगण्याचा प्रयत्न केला किंवा सांगत आहे. आपल्या सर्वांच्याच हातामध्ये मोबाईल आहेत. खास करून तरुण वर्ग जागोजागी घोळक्याने घोळक्याने एकत्र बसून मोबाईल हाताळत असताना आपण पाहतो.
मग वेळेचे बंधन नाही, काळाचे बंधन नाही, काय नाही, जिकडे तिकडे असे प्रकार आपण पाहतो. आणि हे पाहत असताना अशा प्रकारे कोणाच्या तरी आपण जाळ्यात अडकतो आणि मग ब्लॅकमेल सुरू होतं. ब्लॅकमेलिंगच्या प्रकारामध्ये असे कितीतरी तरुण किंवा मध्यमवर्गीय वयीन अडकले असतील आणि आपल्या भीतीपोटी किंवा लाजेखातर मुकाट्याने सगळं काही सहन करत असतील असा अंदाज आपल्याला या ठिकाणी बांधता येईल. न घाबरता, न भीता सर्वांनीच अशा ज्यांच्यावर अशा प्रकारचे प्रसंग गुदरले असतील अशाने जे मोबाईलचे अन्य माध्यमं आहेत मोबाईलमधली, ती माध्यमे सर्व ब्लॉक करणे एवढेच त्यावर हा पर्याय असू शकतो किंवा आहे असं म्हणता येईल. अन्य कोणत्याही दृष्टिकोनातून किंवा अन्य कोणत्याही बाबीतून आपण भरडले जाऊ नये याची दक्षता घेणे गरजेचं आहे. पैशाची मागणी किंवा पोलीस केस होईल, अडकलं जाईल अशा भीतीला घाबरून न जाता शक्यतो सर्वांनी दक्षता घेणे आवश्यक आहे. आपल्याला असा प्रसंग गुदरू नये यासाठी दक्षतापूर्वक मोबाईल हाताळणे आवश्यक आहे. याचबरोबर अलीकडेच्या काळामध्ये लिंकवरून ब्लॅकमेलचं प्रकार पण आपण तालुक्यात घडल्याचे आपण ऐकतो. एखादी लिंक आपण ओपन करतो आणि त्यावेळी आपल्या मोबाईलमधील सर्व माहिती, जो डाटा आहे तो संबंधित जे सायबर क्राईमनल आहेत ती माहिती गोळा करून घेतात. त्यामध्ये तुमच्या समजा फेसबुक आहे किंवा व्हॉट्सअप आहे, त्यावर तुमचं नाव, गाव, पत्ता, तुम्ही करत असला व्यवसाय, तुमचा पगार, तुमची अन्य काही आर्थिक परिस्थिती यावरून हे लोक तुम्हाला हेरतात आणि कुठल्या तरी जाळ्यात अडकवत असतात. बदनाम होऊ नये या भीतीपोटी आपण मग मागील तेवढे पैसे देण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या घराण्याचं नाव बदनाम होईल, गावामध्ये आपली आबरू जाईल या भीतीपोटी आपण मुक्याने कुणाला काही न सांगता मग मागील ती रक्कम देत जात असतो. पुन्हा एक असाच प्रकार मला आठवतो. एका प्रकरणी असेच घडले होते. एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलेली ही माहिती आहे. ते पोलीस अधिकारी त्यांचे मित्र व्यवसायाने एक चांगल्या हुद्द्यावर असलेली व्यक्ती, त्यांचेही नाव इथं सांगण्याची आवश्यकता नाही, समजून घ्या आपण. त्या व्यक्तीला पण असंच ब्लॅकमेलिंग सुरू झालं आणि नंतर त्या व्यक्तीकडे पैशाची मागणी होऊ लागली. त्या व्यक्तीने आपल्या कुटुंबातील आपल्या पत्नीला, मुलांना कुणालाही न समजता 20,000, 30,000, 40,000 असं पैसे त्या व्यक्तीला पाठवून देण्याची सुरुवात केली. जवळजवळ लाखाच्या वरती रक्कम गेल्यानंतर त्या व्यक्तीने आपल्या पोलीस अधिकारी मित्रांची गाठ घेतली आणि सर्व परिस्थिती सांगितली. पोलीस अधिकाऱ्यांनी आपला मित्राची फसवणूक झाली आहे हे ओळखून त्यांची मदत करण्यासाठी ते त्यांच्या मदतीला धावून गेले. संबंधित ज्या मोबाईल नंबरवरून फोन येत होता त्या फोनचा ट्रेस घेत घेत दूरवरच्या गावांच्या पर्यंत जाऊन तपास करण्यात आला. मात्र अखेरपर्यंत पैसे ब्लॅकमेल करून उकळणारे सापडले नाहीत. सायबर क्राईमला अशा प्रकारच्या घटनांची रोजची नोंद होत असते, पण त्याची उकल लवकर होऊ शकत नाही, कारण का हे लोक वेगवेगळे फोन नंबर वापरत असतात, त्यामुळे ते सापडू शकत नाहीत. एक व्यवसायाने वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे चांगले व्यक्ती, तिथे त्यांचेही मी नाव घेऊ इच्छित नाही. त्या व्यक्तीचा एक असाच प्रसंग, त्यांच्या कुटुंबाने पाईपलाईनमधून गॅस घेण्यासाठी अप्लाय केला होता आणि त्या व्यक्तीच्या घरी फोन आला, मोबाईलवर फोन आला, त्यांच्या पत्नीच्या मोबाईलवर फोन आला आणि त्यांनी लिंक पाठवली की तुमचे गॅसचे पैसे या ठिकाणी त्या लिंकवर पाठवून द्या. आणि बघता बघता त्यांना जवळजवळ 2 लाखाचा गंडा बसला. याबाबतची तक्रार आपल्या शेजारच्या बेळगाव पोलीस स्टेशनमध्ये आहे. तपास सुरू आहे. मात्र सध्या हे दाम्पत्य 2 लाखाला गंडा स्वतःवर घेऊन बसलेला आहे. अशा अनेक प्रकार या सायबर माध्यमातून घडत आहेत. सायबरकडे तक्रारी आहेत, सायबर क्राईम ब्रँचकडे तक्रारी जातात, त्यांची उकल लवकर होत नाही, कारण का हे फसवणूक करणारे लोक जे आहेत त्यांचं जे नंबर आहे असतात किंवा लिंक जे असते हे सगळे तेवढ्या काळापुरतेच ते वापरले जातात आणि त्यामुळं हे लोक सापडत नाहीत. त्यांचा ठावठिकाणा, पत्ता वगैरे सापडणे कठीण होते. अशा अनेक उदाहरणं आहेत जे आपल्या आजूबाजूला घडत आहेत. आता यावरून आपल्याला एकच म्हणता येईल की आपण सावधानता बाळगण्याशिवाय पर्याय नाही. मोबाईलचा वापर आपण योग्य त्या पद्धतीने केला पाहिजे. जितका तो चांगला आहे तितकाही त्यातील काही गोष्टीमुळं आपण अडचण येऊन मग आपल्याला पश्चाताप होतो. जितके चांगले तितके वाईट असेही म्हणता येईल. एकंदरीत या वेगवेगळ्या घटनेच्या वरून आपल्याला एवढंच म्हणता येईल की आपल्याला मोबाईल हाताळताना सावधानता बाळगल्याशिवाय पर्याय नाही. थांबूया इथे आपण. धन्यवाद.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.